Miraj तालुक्यातील धामणी गावच्या हद्दीतील रत्नागिरी ते नागपूर या राष्ट्रीय महामार्गाच्या उड्डाणपुलाखाली हातात कोयता घेऊन मोठमोठ्याने आरडाओरडा करून दहशत माजवणाऱ्या तरुणावर पोलिसांनी कारवाई केली आहे. सुजन विशाल परदेशी, वयवर्ष अठरा, राहणार समतानगर मिरज असं कारवाई केलेल्या तरुणाचं नाव आहे. त्याच्याजवळील कोयता पोलिसांनी जप्त केला आहे आणि या प्रकरणी पोलीस नाईक बंडू पवार यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. संशयित सुजन परदेशी हा बुधवारी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास रत्नागिरी ते नागपूर या राष्ट्रीय महामार्गावरील धामणी फाट्याच्या उड्डाणपुलाखाली हातात कोयता घेऊन मोठमोठ्याने आरडाओरडा करत दहशत माजवण्याचा प्रयत्न करत होता. त्याची माहिती SANGLI ग्रामीण पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन संशयित परदेशी याला ताब्यात घेत त्याच्याजवळील कोयता जप्त केला. Bureau report, S B N Marathi, Miraj.